लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पारडी येथे तीस नोव्हेंबर रोजी संविधान जनजागृती रॅली संपन्न. श्री मनोहरराव नाईक महाविद्यालय पारडीच्या वतीने आयोजन. बातमी पुसद पारडी. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील पारडी येथील श्री मोहनराव नाईक महाविद्यालय पारडी यांच्या वतीने संविधान दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त तीस नोव्हेंबरला पारडी गावातून प्रमुख मार्गाने संविधान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय संविधानाचे जतन व संवर्धन करणे हे प्रत्येक नागरिकाचे आद्य कर्तव्य आहे. म्हणूनच या संविधानाचे महत्त्व जाणून घेऊन त्याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने श्री मनोहरराव नाईक महाविद्यालय पारडी यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेबांची वेशभूषा शाळेतील विद्यार्थी अजय बेहडे यांनी साकारली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संतोष सोनुने व संस्थेचे सहसचिव नामदेव इसलकर यांनी संविधानाचे महत्त्व या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या जनजागृती रॅलीने विद्यार्थ्यांना आणि गावातील लोकांना संविधानाचे महत्त्व जाणून घेण्याची सुंदर मोहीम ठरेल, असं मत संस्थेचे सचिव प्रमोद चंद्रवंशी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन कुमार भगत मॅडम यांनी केले. तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी रॅलीत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी हजर होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.